श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराजांचा प्रकट दिन दहा एप्रिल रोजी आलेला आहे आणि या तारखेपर्यंत आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा मग आपल्या आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर जाण्यासाठी अतिशय प्रभावी असा उंबराच्या झाडाचा उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या का जे काही संकट असतील, जो काही त्रास असेल, जी काही आर्थिक तंगी असेल, या सर्व गोष्टींपासून आपली मुक्तता होईल आणि आपलं जीवन सुखकर होईल. तर कोणत्या वस्तू आहेत की ज्या उंबराच्या झाडाला किंवा औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचे आहे, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये औदुंबर वृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणजे अगदी पानांपासून ते चिकापर्यंत किंवा खोड, मूळ, चीक, फळं, पानं ह्या सर्वांचा उपयोग जो आहे उंबराच्या झाडाचा तो औषधी गुणधर्म त्याच्यामध्ये असतातच असतात. परंतु दत्त महाराजांचा वाससुद्धा या औदुंबर वृक्षाखाली असतो आणि याच कारणामुळे दत्त महाराजांची कोणतीही सेवा करायची असेल तर त्यावेळी औदुंबराची सेवा केली किंवा औदुंबराखाली जर तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालतं. जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल त्याची पूजा आपल्या आजूबाजूला असेल तर त्याची पूजा आपल्या हातून नेहमीच व्हायला हवी. आता सध्या प्रकट दिन जवळ आलेला आहे, त्यानिमित्ताने आपण सगळेजण स्वामीचरित्र सारामृत असेल, काही gurucharitr असेल, काही बऱ्याच वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत ते सर्वजण करत असाल. तशीच एक सेवा आपल्याला औदुंबर वृक्षाखाली जाऊन करायची आहे. तर कोणती सेवा करायची आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. औदुंबर वृक्ष जो आहे, आता तुमच्या आजूबाजूला कुठेही वृक्ष असेल औदुंबराचा तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये औदुंबर वृक्ष असेल तर तिथे केला तरीसुद्धा चालेल. तर आजपासून तर अगदी प्रकट दिनापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. महाराजांचं जिथे केंद्र असेल तिथे जे वृक्ष असेल त्याच्या खालीसुद्धा तुम्ही करू शकता. आपल्याला फक्त हा उपाय करताना सकाळीच औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही केला तरीसुद्धा चालेल, पण संध्याकाळच्या वेळी जाऊ नका. तर औदुंबर वृक्षाला आपल्याला घरून निघताना एक ग्लासभर पाणी किंवा एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. हा तांब्या स्टीलचा वापरा, त्याच्यामध्ये थोडंसं दूधसुद्धा आपल्याला कच्चं दूधसुद्धा मिक्स करायचं आहे आणि अगदी चिमूटभर हळद आपल्याला या तांब्यामध्ये मिक्स करायची आहे आणि हे पाणी जे आहे ते औदुंबर वृक्षाला घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर हे घेऊन जात असताना आपल्याला एक गोल वातीचा दिवा घेऊन जायचा आहे, म्हणजे फुलवात घेऊ फुलवात घेऊन जायची आहे सोबत आणि तुपाचा दिवा औदुंबर वृक्षाखाली आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. औदुंबर वृक्षाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर हे हळद मिश्रित आणि दूध मिश्रित पाणी जे आहे ते सुद्धा औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या दत्तगुरू महाराजांना किंवा मग स्वामी समर्थ महाराजांना किंवा मग उंबराच्या वृक्षामध्ये आपल्याला माहीत आहे की महाराजांचा वास असतो, तर तिथे आपल्याला आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील, आर्थिक परिस्थितीबद्दल असतील, करिअरविषयी असतील, शिक्षणाविषयी असतील, मुलांविषयी असेल, नोकरीविषयी असेल किंवा व्यवसायाविषयी जे काही तुमचे प्र प्रश्न असतील ते सांगायचे, ते प्रश्न सुटावेत म्हणून प्रार्थना करायची आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तो दिवासुद्धा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि याच्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा फेऱ्या मारायच्या आहे. या फेऱ्या मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा किंवा या नामाचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्ही प्रदक्षिणा मारता तोपर्यंत तुमचा बराचसा जप होणार आहे. अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी असा उपाय दत्त महाराजांना स्मरून करायचा आहे, आपल्या स्वामी महाराजांना स्मरून करायचा आहे. हा उपाय जी व्यक्ती करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये नक्कीच सर्व प्रकारचे विघ्न जे आहेत ते निघून जातील आणि नक्कीच चांगले दिवस यायला मदत होईल. उंबराचं किंवा मग औदुंबराचं वृक्ष जे आहे त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि हे जे वृक्ष आहे त्याला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ असेल, तुळस असेल, वड असेल, शमी असेल यांसारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना आदराचं स्थान दिलं जातं. वनस्पतींमध्ये औषधी गुण तर आहेतच या, परंतु त्याचबरोबर दैवी शक्तीसुद्धा आहे. तसंच औदुंबराचं वृक्षसुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास आहे. विष्णूने नृसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबऱ्यावर बस उंबरावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्यांचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाहसुद्धा थांबला. या झाडाचा संबंध सुद्धा शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुम्ही करू शकता. असं म्हटलं जातं की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांशी संबंधित ज्या काही समस्या असतात त्यासुद्धा दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. तर उंबराच्या झाड झाडाशी हे संबंधित उपाय जर तुम्ही कराल तर तुम्ही नक्कीच श्रीमंत बनाल आणि तुमच्याकडे तुम्हाला पाहिजे तेवढा पैसा नक्की येईल. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून नेहमी अर्पण करत चाला आणि ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काठ्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची नेहमी पूजा करा.
त्याचबरोबर समृद्धीसाठी सुद्धा तुम्ही शक्य असेल तर रोज नाही तर दर गुरुवारी तरी औदुंबराला पाणी घाला आणि त्याचबरोबर अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरामध्ये नेहमी सुखशांती नांदेल. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा मग जमीन संपत्तीशी संबंधित समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबऱ्याच्या झाडाला पाणी घालायचं आहे आणि तिथली थोडीशी माती आपल्या घरातल्या कुंडीमध्ये घेऊन यायची आहे आणि घरातल्या कुंडीमध्ये टाकायची आहे. रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन आणि नामस्मरण करा. महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचं आहे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या झाडाखाली ज्या ज्या व्यक्ती नामस्मरण करतात त्यांना विलक्षण असे अनुभव येत असतात. उंबराचं झाड तुमच्या आजूबाजूला असेल तर हे उपाय करायला विसरू नका. प्रकट दिनाच्या निमित्ताने किंवा त्या अगोदर जे कोणते वार येत आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. महाराज नक्कीच आपल्यावरती या उपायांमुळे प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.